मंडळी, मी सीमा, सीमा चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा नव्याने स्वागत आहे. आज मी सुरुवात केली आहे क्लासपासूनच आणि आज आमचा क्लासचा हा लास्ट डे आहे. ही आहे नेहा, अंजली.
पाय दिसतात का माझे?
हो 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 दिसतायत दिसतायत, खुश आहे खूप.
आणि ही आहे प्राजू.
इकडे आहेत प्राजक्ता, तेजस्वी आणि अजून बाकी येत आहेत.
प्राजक्ता काय ग ते नाव कोणती हिरोईन?
सिद्धी राहिली, अजून बाकीच्या येत आहेत मुली. आणि आज लास्ट डे आहे, उद्या फायनल आहे, फायनलची तयारी आहे आणि सर आणि मॅडम सांगतील त्या पद्धतीने म्हणजे हेअरस्टाईल करायची आहे जी आपल्याला देतील ती, आणि मग पुढची तयारी बाकीची आपल्याला करायची आहे.
ताबा घातलाय दे इकडं.
ही तुम्हाला दिसते आहे ती सिद्धी. सिद्धी आरशात बघून हाय कर. आणि ही राहिली की ही राहिली.
ए तू राहिली त्या युट्यूब चॅनल मध्ये आता. हाय कर.
हाय रश्मी.
हाय. पाय कर अशा आलं पाय.
तर आता बघूयात, उद्या फायनल आहे, त्याच्यामुळे सगळ्यांना थोडंसं टेन्शनही आहे आणि आपापली मॉडेल कशी होते ह्याची भीतीसुद्धा आहे. तर आता बघूयात कसं होतं आहे ते. अजून बाकीच्या आल्या की मग पुढे चालूच होईल, तर मी व्हिडिओ पुढे कंटिन्यू करेन.
Birthday to you, Neha. Last birthday तुमच्या बॅच मधला,
हो ना,
तुमच्या बॅचला, अकॅडमीतला
अकॅडमीतला लास्ट.
खावा सगळ्यांनी.
नाही, बॅच मधला म्हणा, बॅच.
चारा तिला कुणीतरी मॅडम.
चला कडे उद्या Model छान करा.
Thank you.
Happy birthday Neha.
Lens लेन्स विदाउट लेन्स तिला म्हणा आमचं केलेलं काहीच
अगं सगळाच खाल्लास.
आणि मी खाताना मला किती विचारलं इथे मला कोणीतरी सांगितलं की ती घालत नाही.
जाणार नाही. मी मी सोडून देतो तिला जर काय तुम्हाला वाटतं.
Thank you.
ती लेन्स नाही ना घालत.
क्लासमधला आजचा हा शेवटचा दिवस आणि सगळे आता जाणार आहेत.
Bye bye.
आणि
ए.
असं नको ग, पण सगळ्यांना कसं वाटलं, हे चाळीस दिवस कसे गेले?
एकोणचाळीसावा दिवस आहे आज.
आजचा एकोणचाळीसावा दिवस आहे आणि खूप छान वाटलं, खूप काही शिकायला मिळालं.
एकोणचाळीस, चाळीस नव्हे. ते घे की उशीर होतोय. प्राजक्ता ए द्या इकडं.
आणि ही देखील आहे.
ए बघ हादर बसी. आता नाटक करू ए, हात जरा येतोय.
नकोय मला, मी जेवून आली.
मॅडम.
पण हा क्लास, या भिंती, सर मॅडम आणि या मुली सगळ्याच म्हणजे लक्षात राहण्यासारख्या आहेत आणि कधीही न विसरण्यासारख्या आहेत.
आधी चालू बंद करायचं. अहो.
एक अचानक झालेली मैत्री आणि खूप छान असा
मॅडम, हे ग्रीन मध्ये हे एकच आहे बँगल्स.
खरंच खूप काही म्हणजे भरपूर नॉलेज मिळालेलं आहे आणि
मला सांगा पहिले, हे ग्रीन मध्ये एकच बँगल्स आहे, हे पण पुढे येणार आणि मागे ग्रीन भरले सगळे मध्ये बघताय.
बोलायला शब्दच नाहीत आता.
ए,
बोलायला खरंच शब्द नाही आहेत, त्याच्यामुळे इथेच थांबते.
ए रोशनी.
क्लासमधला पूर्ण दिवस हा म्हणजे बिझीच गेला आणि त्यानंतर मग आउटफिट स्टँडवर येणार होतं, पुण्यावरून डायरेक्ट येणार होतं, त्याच्यामुळे मग स्टँडवरच ते आम्हाला कलेक्ट करायचं होतं. आणि ज्वेलरी जी होती ना, तर ज्वेलरी मंगळवार पेठ इकडे होती आणि मग तिथून ये जा आणि खूप दगदग झाले, खूप धावपळ झाली आज. बाकीचं मटेरियल घ्या, मॅचिंग घ्या, अमकं घ्या, तमकं घ्या, नेल्स घ्या, असं बराच वेळ गेला. आणि त्यानंतर मग मला ही वाई पाचवड एस टी मिळाली आणि मग मी या एस टीने आता निघाली आहे. पण नेमकी पुढची जागा मिळाली नाही, अंधार पडला आहे, अक्षरशः अंधार पडला आहे. साडेसात वाजले, साडेसात पावणे आठ झालेत, जवळ साडेसात वाजलेत आणि लाईटसुद्धा लागलेल्या आहेत आणि पूर्ण हा अंधार पडलेला आहे. हळूहळू पूर्णच अंधार पडत चालला आणि आहो घरी आहेत, तर आहोंनाच सांगितलं आहे मी की या घ्यायला म्हणून. आता बघूयात आहो कधी येत आहेत ते. तर आता मी त्यांना कॉल करून सांगते, म्हणजे ते येतीलच. आणि त्यानंतर मग परत मी निघाली, आहोंना कॉल केला आणि मग परत पुढे कंटिन्यूस नेमकी पुढची सीट मिळाली. आता हा शेवटचा प्रवास तुम्ही ते बघू शकता, सव्वा सात झालेले आहेत आणि दिवस पण पूर्ण म्हणजे गेलेला आहे. आणि आता तर पाचवडमध्ये पोहोचले, आता तर पूर्णच अंधार पडला आहे. आणि बघूयात आता किती गर्दी आहे बघा रस्त्याला पूर्ण, आणि खूप कंटाळा आलेला आहे. एकतर दगदग, चार दिवस चार मिनी एक्झाम आणि त्यानंतर लगेच आज पण म्हणजे बिझीच गेला पूर्ण दिवस आणि उद्या तर फायनल आहे. स्वतःची तर काहीच तयारी नाही आहे, पण <laughs> बघूयात आता उद्याची मॉडेल कशी काय होते ते. उद्याची मॉडेल आपली आशुताईच आहे. आपली गाडी इथे उभी आहे, म्हणजे अहो आले आहेत घ्यायला आणि आशू पण आलेली असेल. तर चला मी आता उतरते आणि मग बोलूयात आपण पुन्हा. अंधार पडला, अहो आलेत घ्यायला आणि आमची मॉडेल आमची मॉडेल दिसेनाच दिसेनाच आमची मॉडेल. खूप लेट झाला घरी यायला. किती वाजले? साडेसात साडेसात वाजलेत आता. आणि अहो आणि आशू आले आहे घ्यायला. बोजा तर <laughs> किती आहे बघ सगळं आहे. जस्ट घरी आलो आहोत आणि सगळा हा पसारा मांडून ठेवलेला आहे. आणि आशुताईंची उद्याची तयारी, तर ब्लाऊजच एवढा हेवी आहे, ती म्हणते की मला आता उद्या कसं होईल <laughs> पण पर्याय नाही.
माझा जीव केवढा, तो ब्लाऊज केवढा.
<laughs> तर इथे चाललंय माझं बांगड्यांचं सेटिंग लावायचं आणि हे नेल्स आणलेले आहेत मी. आणि ही आहे आपली ज्वेलरी जी आपण रेंटने घेतली, तर याबद्दल मी नंतर तुमच्याशी बोलणारच आहे ज्वेलरीबद्दल. तोपर्यंत चला मी आता हे पटपट सगळं आवरून घेते आणि मला हा ब्लाऊजसुद्धा अजून फिटिंग करायचा आहे. तर मी सगळ्या बेडवर असा हा पसारा घातलेला आहे. आता मी हे सगळं पहिलं आवरून घेते आणि मग नंतर आपण पुन्हा बोलूयात.
चला आता माझी सगळी तयारी झालेली आहे. मी पूर्ण म्हणजे जेवण वगैरे पण झालेलं आहे आणि माझं जे सगळं साहित्य न्यायचं आहे ना मी सगळं भरून ठेवलेलं आहे. माझ्या दोन बॅग झालेल्या आहेत. एक मी ही कापडी पिशवी घेतलेली आहे आणि एक ही एक घेतलेली आहे आणि तिचे शूज वगैरे बँगल्स वगैरे सगळं घेतलेलं आहे, सगळं भरून ठेवलेलं आहे. आणि तिचीसुद्धा तयारी चालू आहे. कुठे गेली? तर तिचीसुद्धा तयारी चालू आहे आणि ती पण आता आवरते. आणि आता वाजले आहेत पावणे अकरा, पावणे अकरा झालेत ना,
माहित नाही.
पावणे अकराच झाले असतील. तर आता आराम करतो कारण उद्या लवकर जायचं आहे. अई सव्वा अकरा झालेत, पावणे अकरा नाही सव्वा अकरा झालेत.
अकरा वाजले. अकरा वाजले.
तर चला आता मग आवरतो आणि आराम करतो कारण सकाळी लवकर जायचं आहे, आठ वाजता तरी इथून निघायचं आणि त्यानंतर मग तिथे जाऊन लगेचच तयारी करायला घ्यायचं आहे. सरांनी लवकरच सांगितलं आहे आपल्याला बारा बारा साडेबाराचं टायमिंग दिलेलं आहे, तोपर्यंत आपल्याला आपली मॉडेल रेडी करायची आहे. तर चला मग आता वेळ झाली आरामाची. तर तुम्हाला हा आजचा व्हिडिओ कसा वाटला मला नक्कीच कमेंट्स करून सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक लाईक नक्कीच करा. आपल्या चॅनलवर जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सर्वप्रथम सबस्क्राईब आणि सोबतच असलेले बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका. चला तर मग भेटूयात पुढच्या अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मस्त रहा, आनंदी रहा, हसत रहा, खेळत रहा, खात रहा, फिरत रहा, अशीच मज्जा करत रहा. बाय.